राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादांनी जाहीर सभेमध्ये महाराष्ट्राला साक्षी ठेवून जे पत्र वाचलेलं आहे त्याच्यावर जर या उमेदवारांचा विश्वास नसेल तर या किती विश्वासाच्या पात्र आहेत हे जनतेने ठरवावं. कारण माननीय अजितदादांनी भाऊसाहेब चौधरी यांच्या सहीचं पत्र, जे सचिव आहेत शिवसेना पक्षाचे, त्यांचं पत्र हे जाहीर सभेत वाचून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे पत्र खोटं आहे, खरं आहे आणि मग यांची स्वभाव किंवा यांची मानसिकता काय आहे ते मतदारसंघाने लक्षात घ्यावं. माझं काल दादांशी या बाबतीत बोलणं झालं, कारण ते पत्र दुपारीच मला व्हॉट्सअपला आलेलं होतं, परंतु ते व्हायरल करायचं नाही किंवा प्रसिद्ध करायचं नाही याच्या सूचना आम्हाला होत्या. या सूचनांचं आम्ही पालन केलं आणि संध्याकाळी जेव्हा माझे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा जर सभेत येऊन ते जाहीर घोषणा करणार होते तर आमच्यासारख्याने त्यावर बोलावं हे योग्य नव्हतं, म्हणून आम्ही माननीय दादांच्या येण्याची वाट बघितली आणि त्या माध्यमातून जे काही पत्र मिळालेलं आहे 8 तारखेचं पत्र नक्कीच आहे. जेव्हा माघारीचा दिवस हा 4 तारीख होता, 4 तारखेलाही आपण बघितलं की शिवसेनेचे जे स्थानिक वरिष्ठ पदाधिकारी होते त्यांनी जाऊन घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं की ही माघार आम्ही घेतो आहे, परंतु माघारीची वेळ पूर्ण 3 वाजता होऊन गेलेली असल्यामुळे माघार ती होऊ शकली नाही. बॅलेटवर धनुष्यबाण हे कंटिन्यू राहिलेलं आहे. मग जर हे पत्र खोटं नव्हतं तर मग शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जे निवडणूक आयोगाला पत्र दिलं, माननीय माजी खासदार हेमंतप्पा गोडसे यांनी 2 ते 3 वेळा ज्या बाईट दिल्या त्याला आपण काय म्हणणार आहात? तर हे कुठेतरी काय शिवसेना पक्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घालावं आणि नाशिकमध्ये देवळाली मतदारसंघात विशेष लक्ष घालावं आणि आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना जसं आम्हाला सूचना मिळालेल्या आहेत की जिथे कमळ चिन्हावर देवयानीताई आहेत, राहुल भाऊ आहेत, सीमाताई हिरे आहेत, त्यांना मदत करा हे आव्हान जाहीररित्या केलेलं आहे. जिथे मालेगावला भुसे साहेब असतील, तिकडे कांदे साहेब आहेत, नांदगावला तिथे धनुष्यबाण चिन्हावर आहेत, तिथे आम्ही मदत करायची आहे. माझं नातं खूप मोठं नातं होतं हे नांदगावमध्ये आहे, माझ्या आईचं माहेर आहे. आमचं काम पक्षाच्या माध्यमातून महायुतीचं हे खंबीरपणे सुरू आहे. त्याच्यामुळे जे पक्षाचे आदेश आहे ते त्यांचं आम्ही पालन करतो आणि तेवढी समज ही आपल्यामध्ये पाहिजे, कारण कुठल्याही पक्षात काम केलेलं नाही. आधी कुठेतरी एक महिला अध्यक्ष पद म्हणून भारतीय जनता पक्षाचं घेतलं आणि त्या पदाचा राजीनामा न देता किंवा त्या सदस्यत्वाचा राजीनामा न देता अचानकपणे उडी मारायची आणि शिवसेनेचा एबी फॉर्म घ्यायचा, त्यांना काय समजणार आहे पक्षनिष्ठा किंवा पक्ष काय असतो ते?
मी फोडाफोडीचं राजकारण केलेलं नाही. त्यांनी तरी आमच्या बऱ्याचशा लोकांना संपर्क साधला आणि त्यांची माती भडकवून त्यांना फोडण्याचा प्रयत्न केला, पण माझे समर्थक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी खंबीरपणे माझ्यासोबत आहेत. परंतु शिवसैनिकांना फोडणे एवढी मी मोठी नाही, त्यांना खूप समज आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना घेऊन जर एकनाथ शिंदे साहेब चाललेले आहेत तर त्यांच्या आदेशाचं शिवसैनिक पालन करतील याचा मला पूर्ण विश्वास आहे. अहवाल सादर झालेला आहे, कुठेही मी धनुष्यबाणाचं चिन्ह वापरलेलं नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मी महायुतीचे अधिकृत उमेदवार आहे, हे आपण मोदी साहेबांच्या जाहीर सभेतही बघितलं. काल आपल्याला पत्र आलेलं आहे, शिवसेनेचा जाहीर पाठिंबा आहे, म्हणजेच अधिकृत कोण आहे तर मी आहे. म्हणून मी माननीय एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादांचा फोटो घेऊन या मतदारसंघामध्ये फिरते आहे आणि तो माझा अधिकार आहे. चिन्ह त्यांचं मी कुठेही वापरत नाही. तसा अहवाल निवडणूक आयोगाकडे गेलेला आहे आणि क्लीन चिट त्या बाबतीत मिळालेली आहे. अन्याय जर माझ्यावर झालेला असेल तर जनता बघते ना. अहो, आज खूप सुज्ञ झालेले आहेत लोक. आता ही हिटलरशाही मतदारसंघात राहिलेली नाहीये. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाला कळतं आहे. आपल्या माध्यमातून आज जे जे काही बघतायत लोक, महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे, देशात चाललेलं आहे, हे सर्व लोक जाणतात. त्याच्यामुळे लोक कालची आपण गर्दी बघा, आम्ही पेड लोक घेऊन फिरत नाही, आम्ही बाहेरून लोक बोलवलेले नाही की जे आमचा प्रचार करत फिरतील. हे सर्व लोक स्थानिक आहे. याच्यातून एक एक जर माणूस आपण जर दाखवून दिला की बाहेरून कुठेतरी भाडेकरी आणलेला आहे तर नाही. त्याच्यामुळे भाडेकऱ्यांची मला गरज पण नाहीये. माझ्या मतदारसंघातले स्थानिक मतदार हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि झालेला अन्याय आहे त्याला न्याय देण्याचे काम माझी मायबाप जनता 23 तारखेला करेल.
NCN news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.